कुळवाडी म्हणजे कुणबी. आमच्या सातारा सांगली जिल्ह्यामध्ये महाराज कुळवाडीच्या ऐवजी कुरवाडी म्हणतात. कुरवाडी बोलता बोलता महात्मा फुल्यांनी जो बहुजन समाज होता, जो शेतकरी होता, लक्षपूर्वक आहे का, त्याला कुळवाडी म्हटलेलं आहे. आणि शिवाजी महाराजांना कुळवाडी भूषण म्हणजे जर शिवाजी महाराज जर समजा दुसऱ्या जातीचे असते तर त्यांना कुळवाडी भूषण म्हटलं नसतं. तिसरा पुरावा हा राजर्षी शाहू छत्रपतींचा. म्हणजे मराठे, सगळे मराठे हे महाराजांच्या दृष्टिकोनातून मागासलेले होते, मागासलेल्या वर्गापैकी होते. तुम्ही महात्मा फुल्यांचं वाङ्मय वाचा, या सगळ्या वाङ्मयामध्ये त्यांनी मराठ्यांना शूद्र म्हटलेलं आहे, कुणबी म्हटलेलं आहे. महाराजांच्या दृष्टिकोनातून ती मागासलेली होती. ते मराठे आणि कुणबी आणि शेतकरी आणि कुळवाडी आणि कुरवाडी हे सगळे शेवटी एक आहेत. स्वराज्याचा अर्थ काय? स्वराज्य कशाला म्हणायचं? मोगल आणि तुम्ही याच्यात फरक काय? हा, त्या काळात त्या ठिकाणी महाराजांनी रयत आणि कुणबी असे दोन शब्द वापरले. कोणासाठी वापरले? जो शेतकरी होता त्याच्यासाठी वापरले. शेतकरी किती टक्के होते? जवळजवळ 90% शेतकरी होते. त्याच्यामध्ये मराठा किती होते? जवळजवळ 80% होते. 10% अलुते आणि अलुते धरूया आपण, म्हणजे जवळजवळ 80% मराठा हा बहुजन समाजातला असला तरी त्याला त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन महाराजांचा हा कुणबी होता, रयत होता. कर्मवीर भाऊराव पाटलांनी जी जी संस्था स्थापन केली ती काय? रयत शिक्षण संस्था. कोण रयत होत? शेतकरी. रयत म्हणजे शेतकरी, शेतकरी म्हणजे मराठा. लक्षात आलं का? आणि मराठ्याच्या पलीकडावर जे बाकीचे लोक आपला उदरनिर्वाह करत होते म्हणजे लोहार, कुंभार, हे सुद्धा स्वतःला मराठा समजत होते. लक्षात घ्या, म्हणजे हा त्यातला फरक लक्षात घेतला. दुसरा पुरावा तुमच्या समोर मी मांडतो.
तुम्ही महात्मा फुल्यांचं वाङ्मय वाचा. या सगळ्या वाङ्मयामध्ये त्यांनी मराठ्यांना शूद्र म्हटलेलं आहे, कुणबी म्हटलेलं आहे. त्यांच्या समोर आहे तो शूद्र कुणबी आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना, आता कोणतरी म्हणाल ना आमच्या करवीरचे भूषण, मला वाटते तुमच्यासाठी बोलले असावे. हा, त्याचा अर्थ असा की करवीर नगरीमधल्या लोकांमध्ये भूषण नाही का. मग महात्मा फुले शिवाजी महाराजांना काय म्हटलं? कुळवाडी भूषण. कुळवाडी म्हणजे कुणबी. आमच्या सातारा सांगली जिल्ह्यामध्ये महाराज कुळवाडीच्या ऐवजी कुरवाडी म्हणतात. कुरवाडी बोलता बोलता अपभ्रंश झालेला आहे तो, अपभ्रंश, कुरवाडी. आणि मग मुठभर मराठा ज्यांनी सदन होते ते स्वतःला काय समजायला लागले, आम्ही कुरवाडी नाही आहे. अरे लेकरो, तुमचेच भाऊबंद दुसरे, तुम्ही त्यांना कुरवाडी म्हणताय. महात्मा फुल्यांनी जो बहुजन समाज होता, जो शेतकरी होता, लक्षपूर्वक ऐका, त्याला कुळवाडी म्हटलेला आहे. आणि शिवाजी महाराजांना कुळवाडी भूषण म्हणजे जर शिवाजी महाराज जर समजा दुसऱ्या जातीचे असते तर त्यांना कुळवाडी भूषण म्हटलं नसतं. आलं का लक्षात तुमच्या? Maratha भूषण म्हटलं असतं. महात्मा फुल्यांनी शिवाजी महाराजांना, वकील साहेब इकडे बघा, शिवाजी महाराजांना जे म्हटलं ते Maratha भूषण म्हटलं नाही, कुळवाडी भूषण म्हटलं. हे नोट करून घ्यावं मला महाराज साहेब. किंवा तिसरा पुरावा हा राजर्षी शाहू छत्रपतींचा आहे. 1902 साली जे आरक्षण जाहीर झालं, गॅझेट झालेले आहे ते 50% मागासलेल्या वर्गासाठी, 50% इतरांना. हो, पण आता हे मागासलेले वर्ग कोण? तर त्यांनी सांगितलं महाराजांनी की ब्राह्मण, त्यानंतर शेणवी, प्रभू, अँग्लो इंडियन्स, इतर पुढारलेल्या जाती, ते सोडून सगळे मागासलेले यांच्याकरता 50%.
म्हणजे मराठे, सगळे मराठे हे महाराजांच्या दृष्टिकोनातून मागासलेले होते, मागासलेल्या वर्गापैकी होते. हा तिसरा पुरावा. आणि चौथा पुरावा तुम्हाला देतो. आपण इथं रावबहादूर PC Patil साहेबांचं नाव ऐकलं असेल. जनरल थोरातांचे वडील शाहू महाराजांनी त्यांच्या वडिलांना शिकवलं, PC पाटलांना. खूप मोठे झाले ते, ॲग्रिकल्चर कॉलेजचे प्रिन्सिपॉल झाले, PhD झाले. महाराजांनी त्यांना हायस्कूल पासून शिकवलं. ते ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये प्राध्यापक असताना प्रमोशनचा काहीतरी हे निघाला ही पुढची, तर बाकीचे पण त्यावेळेस सगळे युरोपियन होते. तेव्हा हे महाराजांना समजल्यानंतर PC Patil हे अत्यंत बुद्धिमान आहे, कर्तबगार आहे, म्हणून तिथल्या प्रिन्सिपलला महाराजांनी खास पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी म्हटलं की डॉक्टर PC Patil हे तिथं तुमच्याकडे आहेत, ते मागासलेल्या वर्गापैकी आहे. जे काही पाटील वगैरे मंडळी कोण असतील त्यांनी लक्षात ठेवा की शाहू महाराजांच्या दृष्टिकोनातून ते मागासलेले होते. PC Patil सारख्या म्हणजे उच्चवर्गीय मराठ्यांना सुद्धा त्यांच्या महाराजांच्या दृष्टिकोनातून ते मागासलेले होते. तर मराठे आणि कुणबी आणि शेतकरी आणि कुळवाडी आणि कुरवाडी हे सगळे शेवटी एक आहेत. आता बहुतेक ज्या कुणबी म्हणून डायरेक्ट नोंदी मिळत आहेत त्याचा तरी लाभ प्रत्येकाने घेतलाच पाहिजे. परंतु एक त्याच्यामध्ये क्लॉज दिलेला आहे, मला असं वाटतं की जर तुम्ही कुणबी म्हणून सिद्ध तुम्ही केलं तर तरी सुद्धा तुमची नोंद होऊ शकेल. पण आपली जी मागणी आहे ती असं की जर कुणबी म्हणजे शेतकरी आणि शेतकरी म्हणजे जर कुणबी असेल आणि कुणबी हा शिवाजी महाराजांच्या दृष्टिकोनातून आणि महात्मा फुलेंच्या दृष्टिकोनातून जर मराठा असेल तर त्याला कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. एवढं मला समजतं, बाकी काही समजत नाही. ते कायद्याचं काय असेल ते ते बघतील, ते सांगतील. म्हणून म्हटलं मी तुम्हाला इतिहासातले काही चार पुरावे आहेत की मराठा आणि कुणबी वेगळे काही जाऊन कसंच मला सांगा काही.
80-90% शेतकरी, अजूनही जवळजवळ 60% मराठी शेतकरीच आहेत. असं असताना आपली फसवणूक आपणच करतोय की कुणबी वेगळे आणि मराठा वेगळे. सरकारला हे सरकारच्या तोंडून हे वदवायचं आहे आपणाला, आणि त्यासाठी इथून पुढची आपली भूमिका राहील, इथून पुढचा आपला आग्रह राहील, आंदोलन राहील. मला या ठिकाणी बोलवलं बाबा कुलकर्णी आणि दिलीप देसाईंनी फार आग्रह केला, 2-3 वेळा माझ्या घरी आले. तब्येत तशी माझी काही पूर्वी असत नाही, पण असं बोलायला म्हणजे खाली बसून मला जमत नाही. किंवा मी तुमचे आभारी आहोत. बाबा कुठे दिसत नाही, हा आहेत का बाबा? फार फार छान. महाराजांनी लगेच हे आणलं, त्यामुळं खूप मजा आली. नाही तर एकदा अवघड होतं, आम्ही बोलू शकलो नसतो. तर धन्यवाद. आपण जरी थोड्या संख्येने असला तरी सुद्धा तुम्ही स्पिरिटेड आहात. स्पिरिटेड काय करायचं मला सांगा, ज्याला कळत नाही त्याला इथं आणून काय करायचं, ते काय 2000 आणखी माणसं, पण ज्याला काही कळत नाही, तुम्ही कार्यकर्ते आणि या कार्यकर्त्याच्या सभेमध्ये आम्ही बोलतो आहोत याची जाण ठेवून मी एक चार शब्द तुमच्यासमोर बोललो. आपणाला धन्यवाद देतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो.